तर सर्वप्रथम आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्द्यावरती एक सविस्तर अशी चर्चा करणार आहोत आणि तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सबंध महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एक हळहळ निर्माण करून गेला आहे, तो म्हणजे मालेगावचं प्रकरण. आणि या मालेगावच्या प्रकरणासंदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर विशेष म्हणजे मालेगावचा विजय यानं जवळपास एक तीन साडेतीन वर्षाच्या लहान मुलीवरती अत्याचार केला. तर आपण त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मालेगावचा विजय मुळामध्ये त्याची पार्श्वभूमी जर पाहिली तर आई वडील नसलेला हा मुलगा आणि ज्या घराने त्याचा सांभाळ केला, अर्थात ज्या घराने त्याला त्याचं पालनपोषण केलं त्याच घरावरती त्याने घात केला. ज्या घराने त्याचं पालनपोषण केलं, कमीरमी ज्याने त्याच्यावरती असंख्य असे उपकार केले, नेमकी त्या उपकाराची परतफेड विजयने अशा विकृत मानसिकतेच्या रीतीने परतफेड केली. तर ज्याच्यावरती उपकार करावा त्याने जर अशा पद्धतीची परतफेड करायची म्हटलं तर नक्कीच कालिमा फासणारी ही गोष्ट आहे आणि सबंध महाराष्ट्र या गोष्टीचा निषेध करतो. मालेगावची लहान तीन साडेतीन वर्षाची चिमुरडी जी की खेळत बागडत होती, तिला चॉकलेटच्या माध्यमातून गावाच्या जवळपास असलेल्या टॉवरच्या आडोशाला नेऊन तिच्यावरती अत्याचार हा विजय नावाच्या मुलाने केला. नक्कीच त्या मुलाचा पूर्णतःपणे सांभाळ ही चिमुरडीची आजी करत होती. त्या घराचे असंख्य असे उपकार विजयवरती होते. परंतु या निरागस अशा लहानशा चिमुरडीला तिचा जीव, तिचा आत्मा काय म्हणत असेल? ज्या व्यक्तीला आपण दादा म्हणून, कदाचित दादा म्हणून हाक मारत होतो, त्याच व्यक्तीनं जर आपल्याशी असं गैरवर्तन केल्यानंतर नक्कीच ही मनाला हळहळ देऊन जाणारी गोष्ट आहे. आणि ज्या घराच्या असंख्य उपकार आहेत त्याच्यावरती, जी मुलगी त्याला दादा या नावाने साहजिकच बोलते आणि तो व्यक्ती जर अशा पद्धतीचं घृणास्पद कृत्य करत असेल, बरं नुसते कृत्यच केले नव्हे तर त्याने अत्याचार केल्यानंतर त्या चिमुरडीचे दगडाने अक्षरशः चिचून चिचून तिचा प्राण घेतला.
त्या लेकराची अशी काय चूक होती की त्यांनी या टोकाचं पाऊल उचललं? म्हणजेच अस्थिंचा साप आपण उशाला या म्हणीप्रमाणेच विजयने असे घाण असे कृत्य केले आणि सबंध महाराष्ट्रामध्ये हळहळ एकच की त्या चिमुरडीच्या परिवाराला व त्या चिमुरडीच्या आत्म्यास हा न्याय भेटला पाहिजे. आणि अशा घाण कृत्य करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये असंख्य अशा वारंवार गोष्टी घडत आहेत. फक्त मालेगावाचीच ही घटना नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सबंध देशभरामध्ये असे विकृत मानसिकतेचे माणसं हे जन्माला नव्याने उगवत आहेत. तर शासनाने असेल, महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, यांनी तात्काळात तात्काळ अशा नराधमांना लवकरात लवकर फाशी शिक्षा कशा पद्धतीने देता येईल यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या अशा अत्याचाराच्या गोष्टी लवकरात लवकर त्याच्यावरती नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. तरी मालेगावच्या या घडलेल्या आणि अशा घटनेचा सबंध महाराष्ट्र हा निषेध करतो. लवकरात लवकर अशा वारंवार घडत असलेल्या गोष्टी याच्यावरती निर्बंध यावेत आणि तात्काळमध्ये गुन्हेगारांना फाशी शिक्षा व्हावी एवढीच मागणी आमची शासनाच्या दरबारी आहे. आणि या चिमुरड्याच्या आत्म्यास शांती लाभो आणि लवकरात लवकर योग्य तो असा न्याय या चिमुरडीला भेटावा.